नमस्कार. माननीय राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा व इतर सर्व मान्यवरांचा व्यासपीठावर हार्दिक स्वागत आहे. आता सर्वांनी कृपया राष्ट्रगीतसाठी उभं राहावे. विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उछल जलधि तरंगा. तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मांगे, गाहे तब जय गाथा. जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे. आता राज्यगीत होईल.
दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी,
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली तेही दसरा.
महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.
माननीय राज्यपाल महोदय, मंत्रिपदाची तसेच गुप्तताची शपथ घेण्यासाठी माननीय पदनिर्देशित मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपणासमोर शपथ घेण्याची कृपया परवानगी असावी. आता शपथविधी सोहळा सुरू होईल. कृपया सर्वांनी शांतपणे बसावं प्लीज. सर्वप्रथम मी नाव पुकारणार आहे, ते आहे श्री चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुले.
मी
मी चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सतसत विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईल.
मी.
मी चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल.